नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे एक धम्माल आणि मजेशीर विषय. लग्न समारंभ, डोहाळे जेवण, बारसे असो किंवा कुठला कार्यक्रम, उखाण्यांशिवाय काहीतरी अपूर्णच वाटतं, नाही का? आजचे उखाणे थोडे वेगळे आहेत, कारण ते आहेत रागीट, शिष्ट आणि खडूस जोडीदारासाठी. असं म्हणतात की नवरा बायकोचं नातं म्हणजे थोडा राग, थोडं प्रेम, थोडा हट्ट आणि खूप सारी मजा. म्हणून चला तर मग हसत खेळत ऐकूया हे भन्नाट उखाणे आणि पाहूया आपल्याला कोणता उखाणा अगदी आपल्याच घरातला वाटतो ते. उखाणा नंबर 1, भांडण आहे प्रेमाचाच भाग. भांडण आहे प्रेमाचाच भाग, राव तुमचं नाव घेते सोडा आता राग. उखाणा नंबर 2, बागेत बाग राणीची बाग. बागेत बाग राणीची बाग, रावांचा राग म्हणजे धगधगणारी आग. उखाणा नंबर 3, काश्मीरला गेलो फुलांची बघायला बाग. काश्मीरला गेलो फुलांची बघायला बाग, रावांच्या नाकावर नेहमीच असतो राग. उखाणा नंबर 4, योगामुळे मिळविले डायबिटीजवर नियंत्रण. योगामुळे मिळविले डायबिटीजवर नियंत्रण, रावांशी भांडण म्हणजे हाय बीपीवर निमंत्रण. उखाणा नंबर 5, पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, राव आणि माझ्या लाईफमध्ये नको कोणाची लुडबुड. उखाणा नंबर 6, मुरेल तितका होतो टेस्टी प्रेमाचा मुरंबा. मुरेल तितका होतो टेस्टी प्रेमाचा मुरंबा, राणी चिडते तेव्हा भासते डिट्टो जगदंबा. उखाणा नंबर 7, पौर्णिमेच्या रात्री मंद मंद वाहतो वारा. पौर्णिमेच्या रात्री मंद मंद वाहतो वारा, रावांचा मूड मला आज तरी दिसतोय बरा. उखाणा नंबर 8, मंथ एंड आला की भरपूर वाढते काम. मंथ एंड आला की भरपूर वाढते काम, ऑफिसमध्ये बॉस आणि घरी राणी कटकट करते जाम. उखाणा नंबर 9, आतून मऊ पण बाहेरून काटेरी साल. आतून मऊ पण बाहेरून काटेरी साल, राव दिसले खडूस तरी मन मात्र विशाल. उखाणा नंबर 10, गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव. गरम गरम भाजी बरोबर नरम नरम पाव, राव आहेत बरे पण खातात खूपच भाव. म्हणजे बघा ना मंडळी, रागीट असो वा खडूस, पण आपला जोडीदार आपल्यासाठी सगळ्यात खास असतो. या उखाण्यांमधून आपण थोडी गंमत करतो, थोडं हसतो, थोडं चिडवतो, पण नात्यातलं प्रेमच जास्त महत्त्वाचं असतं. तर मंडळी, अशा अजून मजेशीर आणि भन्नाट उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे आवडते उखाणे कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.